नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, गरुड पुराण हे हिंदू धर्मातील प्रसिद्ध धार्मिक ग्रंथांपैकी एक मानलं जातं. सनातन धर्मानुसार गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्ष प्रदान करते. त्यामुळेच कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरी गरुड पुराण ऐकण्याची परंपरा आहे. अठरा पुराणापैकी गरुड पुराणाचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे, कारण त्यांचा देवता विष्णू आहे असे मानले जाते. गरुड पुराणात जन्म आणि मृत्यूच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केले आहे. हे स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, ज्ञान, नीती, नियम आणि धर्म याबद्दल सांगते. गरुड पुराणानुसार माणसाला त्यांच्या चांगल्या वाईट कर्माचे काही फळ या जन्मात तर काहींना मृत्यूनंतरही भोगावे लागतात. लोक जन्म आणि मृत्यूशी संबंधित सर्व सत्य जाणून घेऊ शकतात. त्यामुळेच एखाद्याच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये गरुड पुराणाचे पठण केले जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्यांच्या आधी काही संकेत मिळू लागतात. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी व्यक्तीला स्वतःचे नाक दिसणे बंद होते. मृत्यू जवळ आला असेल तर ती व्यक्ती तेल किंवा पाण्यात आपली सावली पाहू शकत नाही. त्यामुळेच म्हणतात की मृत्यूच्या वेळी माणसाची सावलीही साथ सोडते. मृत्यूपूर्वी माणसाच्या हातावरील रेषा खूप हलक्या होतात. काही लोकांच्या रेषा तर पूर्णपणे दिसणे बंद होते. मृत्यूतून येण्याआधी एखाद्या व्यक्तीला त्यांच्या स्वप्नात काही विचित्र गोष्टी दिसू लागतात, जसे की विझलेला दिवा पाहणे. मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीला त्यांच्या सभोवताली आत्मा जाणवू लागणे. हे त्याच्या पूर्वजांचे आत्मे असतात, जे त्यांच्या मृत्यूनंतरच्या आयुष्यात त्यांच्या आगमनाचा उत्सव साजरा करू लागतात, कारण त्याचा मृत नातेवाईक त्यांच्या जवळ येणार असतो. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी व्यक्तींचा श्वास उलटा चालतो. कधीकधी यमदूत त्यांच्या जवळ अशा प्रकारे दिसू लागतात की त्याला त्याच्या आजूबाजूचे लोक दिसत नाही. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.